Maharashtra media live. Prakash जाधवची नासाच्या जागतिक इव्हेंटमध्ये अवकाशाला गवसणी घालणारी दैदिप्यमान कामगिरी. प्रतीक जाधवच्या ॲस्ट्रो स्वीपर संघाने जिंकले दोन हजार पंचवीस ग्लोबल विनरचे प्रथम क्रमांकाचे पारितोषिक. ॲस्ट्रो स्वीपर संघाने कचरा व्यवस्थापन आणि अवकाश शाश्वतेसाठी अभिनव फ्रेमवर्क केले सादर. रायगडमधील सुधागड पाली येथील प्रतीक अरुणा प्रकाश जाधव यांनी ॲस्ट्रो स्वीपर संघाचे दमदारपणे नेतृत्व करून दरवर्षी पार पडणाऱ्या नासाच्या जागतिक इव्हेंटमध्ये दोन हजार पंचवीस ग्लोबल विनर म्हणून दैदिप्यमान व अवकाशाला गवसणी घालणारी दमदार कामगिरी केली आहे. त्यांच्या या कृतीने रायगड जिल्ह्याचं नाव जगभरात लौकिक झालं असून सुधागड पालीच्या शिरपेचातही मानाचा तुरा खोवला गेलाय. या स्पर्धेत तब्बल अठरा हजार आठशे साठ संघांचा सहभाग असून एकशे सदुसष्ट देशातील एक लाख चौदा हजार चौऱ्याण्णव स्पर्धक सहभागी झाले होते. भारतातील इस्रोसह चौदा स्पेस एजन्सी पार्टनर असून यात श्री प्रतीक अरुणा प्रकाश जाधव यांचा संघ ॲस्ट्रो स्वीपर्स यांनी दोन हजार पंचवीस ग्लोबल विनर असे प्रथम क्रमांकाचे पारितोषिक जिंकले आहे. त्यामधनं ग्लोबल टॉप टेन टीमची निवड करण्यात आली आहे व त्या टॉप टेन मधून प्रथम क्रमांकाचा भारतीय इनोव्हेटर्सच्या ॲस्ट्रो स्वीपर्स टीमने गॅलेक्टिक इम्पॅक्ट विजेतेपद पटकावले आहे. NASA international space challenge हा जगातील सर्वात मोठ्या नाविन्यपूर्ण हॅकेथॉन पैकी एक आहे. गॅलेक्टिक इम्पॅक्ट हा पुरस्कार जागतिक स्तरावर मोठ्या प्रमाणात सकारात्मक बदल घडवून आणू शकतो अशा टीमला दिला जातो. या पुरस्काराचे मानकरी प्रतीक जाधव व त्यांची टीम ठरली आहे. या टीमने ॲस्ट्रो स्वीपर रिस्क इंडेक्स नावाचा एक समग्र स्कोरिंग फ्रेमवर्क विकसित केला आहे. प्रतीकने भारताचे जागतिक स्तरावर प्रतिनिधित्व करून प्रथम क्रमांक पारितोषिक मिळवले असल्याने ॲस्ट्रो स्वीपर संघाचे सर्व स्तरातून कौतुक व अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. पाली शहरातील भारतीय इनोव्हेटर प्रतीक जाधव यांच्या नेतृत्वाखालील आंतरराष्ट्रीय संघ ॲस्ट्रो स्वीपर्स यांना NASA international space challenge दोन हजार पंचवीस मधील प्रतिष्ठित गॅलेक्टिक इम्पॅक्ट पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. हा पुरस्कार पाली शहरातील वावळोली टेक्निकल कॉलेजचे प्राध्यापक प्रकाश जाधव यांचे चिरंजीव प्रतीक प्रकाश जाधव यांनी आपल्या टीमच्या मेहनतीने मिळवला असून त्यांच्या या यशाचं सर्वत्र कौतुक होत आहे. ॲस्ट्रोस्वीपर्स प्रकल्पाने कक्षीय ऑर्बिटल कचरा व्यवस्थापन आणि अवकाश शाश्वतेसाठी अभिनव फ्रेमवर्क सादर केलाय. वाढत्या उपग्रह संख्येमुळे पृथ्वीच्या लो अर्थ ऑर्बिटमध्ये निर्माण होणारा कचरा हा केवळ तांत्रिक नव्हे तर आर्थिक व ऑपरेशन धोका बनत चाललाय. यावर उपाय म्हणून या प्रकल्पाने जोखीम मोजमाप, निर्णय समर्थन आणि जबाबदार ऑपरेशन यांना एकत्रित करणारी प्रणाली विकसित केली आहे.
नासाच्या जागतिक इव्हेंटमध्ये आपण विजेतेपद पटकावलेलं आहे. पालीसारख्या ग्रामीण भागातून आपण आपण राज्य आणि देशाच्या नावलौकिकात भर घातलेली आहे. कसा हा एकूणच यशस्वी प्र प्रवास आपला राहिलेला आहे? काय नाव आपलं?
नमस्कार, माझं नाव प्रतीक अरुणा प्रकाश जाधव. मी पालीचा रहिवासी आहे, रायगड, महाराष्ट्रामधून.
तर आम्ही जेव्हा नासाने या चॅलेंजची अनाऊन्समेंट केली तेव्हा आमच्या डोक्यात एक आयडिया आले की जसं बँकेमध्ये एक स्कोअर असतो, त्या प्रकारे आम्ही स्पेसलाही एक स्कोअर देऊ शकतो. तर यासाठी आम्ही नासाचं सगळं डेटा यूज केला आहे, नासाचा सॉफ्टवेअर यूज केला आहे. त्या व्यतिरिक्त यू एस एअरफोर्सचाही डेटा भेटला आणि लक्झमबर्ग नावाचा एक शहर देश आहे युरोपमध्ये, तिथूनही आम्हाला डेटा भेटला आहे तिथल्या सायंटिस्टकडून. आणि या व्यतिरिक्त माझ्या टीममध्ये एकूण चार देशातील मुलं होती. आम्ही भारतातून तिघे होते. तर मला ह्याला नेतृत्व करण्याचं सौभाग्य भेटलं. माझ्या व्यतिरिक्त एक चेन्नई, गुजरातमधून हर्षित, चेन्नईतून प्रगती, इजिप्तमधून अ, झेनाब, जर्मनीमधून योसरा आणि अ, फिलिपिन्समधून शर्लिन हे माझ्या टीममेट्सचे नाव होते. आम्ही एक साधारणपणे एक बिझनेस मॉडेल तयार केला आहे, एक स्पेसला स्कोअर दिला आहे. आम्ही खूप सारे मशीन लर्निंग आणि आर्टिफिशियल इंटेलिजन्स याच्या सहाय्याने सुद्धा खूप सारे मॉडेल्स डेव्हलप केले आणि हे सगळं नासाला पाठवलं आणि त्यांनी आम्हाला एकूण तब्बल एकशे सदुसष्ट देश, यातून एक लाख चौदा हजार पार्टिसिपंट होते, ज्याच्यामध्ये data scientist, rocket scientist, aeronautical engineers, aerospace engineers हे सगळे भाग घेतात. बट याच्यामध्ये कुणीही भाग घेऊ शकतं, असं नाही त्याच्याकडे डिग्रीच हवी आहे. तर ह्या सगळ्यातून त्यांनी आम्हाला गॅलेक्टिक इम्पॅक्ट अवॉर्ड हा त्यांनी दिला आहे आणि धन्यवाद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.